कोणत्याही वादामध्ये समझोता होणे, एखादा वाद समझोत्यामुळे संपुष्टात येणं हे निश्चितपणे श्रेयस्कर असतं. मात्र जेव्हा एखादा वाद न्यायप्रविष्ट असतो आणि त्याच्यात समझोता होतो तेव्हा त्याच्यात दोन शक्यता असू शकतात. एक तर समझोता झाला त्या अनुषंगाने तो दावा पूर्ण मागेच घेतला जाऊ शकतो, किंवा जो समझोता झालेला आहे त्या समझोत्याच्या अनुषंगाने तसा निकाल घेतला जाऊ शकतो, ज्याला समझोता निकाल, कन्सेंट डिक्री किंवा compromise decree असं म्हटलं जातं. पण काही वेळेला गंमत अशी येते किंवा प्रश्न असा उद्भवतो की एखादा जर निकाल समझोत्याने घेतलेला असेल, एखादी compromise decree असेल आणि ती एखाद्या व्यक्तीला मान्य नसेल तर त्याच्या विरोधात अपील करता येतं का? त्याच्या विरोधात नवीन दावा दाखल करता येतो का? म्हणजे ज्या व्यक्तीला तो समझोता करार मान्य नाहीये, मग त्याची कारणं काही असो, त्याने नक्की करायचं काय? तर या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने नुकताच एक अत्यंत महत्वाचा निकाल दिलेला आहे. आता या प्रकरणामध्ये वडिलोपार्जित मालमत्ता, मालमत्तेच्या मालकीचं स्वरूप, समझोता करार, समझोता कराराला दिलेलं आव्हान असे अनेक मुद्दे अंतर्भूत असल्यामुळे हा निकाल अत्यंत महत्वाचा आणि दूरगामी ठरतो. आता या निकालामध्ये झालं काय होतं, तर मागच्या पिढीतल्या लोकांनी समझोता करार केला होता किंवा आपल्या वादाचा समझोत्याने निराकरण केलं होतं आणि त्या समझोत्याच्या अनुषंगाने न्यायालयाकडनं निकाल घेतला होता. मात्र पुढची पिढी जी होती त्यांना हा समझोत्याचा निकाल मान्य नव्हता आणि त्याच्या विरोधात त्यांनी दावा दाखल केला आणि हा दावा त्यांचा फेटाळण्यात आला. त्याच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल केली, ती सुद्धा फेटाळण्यात आली आणि हे प्रकरण अंतिमतः सर्वोच्च न्यायालयात पोचलं. आता सर्वोच्च न्यायालयाने या प्रकरणात नोंदवलेली निरीक्षणं ही अत्यंत महत्वाची आहेत आणि आपण ती लक्षात घेतली पाहिजेत, म्हणून आपण ती थोडी थोडी जी महत्वाची निरीक्षणं आहेत ती वाचूया. सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? Appellants filed a suit for declaring a compromise decree entered into between the respondents as null and void and not binding upon them. म्हणजे या लोकांनी जो समझोता करार आणि समझोता निकाल घेतलेला आहे तो गैर बेकायदेशीर आहे आणि आमच्यावर बंधनकारक नाही असं जाहीर होण्याकरता पहिल्यांदा दावा दाखल करण्यात आला. It is the case of the appellants that their father, who had colluded with his father and brother to deprive the appellants of their rights. म्हणजे यांचं म्हणणं काय आहे की आमच्या वडिलांनी त्यांचे वडील आणि त्यांची भावंड यांच्याबरोबर संगनमताने तो समझोता निकाल घेतला, जेणेकरून त्यांना आमचे हक्क नाकारता यावेत.
Trial court correctly concluded that although the suit property was purchased in the name of appellant's father, it was purchased from the family funds and thus it is a joint family property. म्हणजे याच्यात अजून एक कंगोरा असा होता की यांच्या वडिलांच्या नावावर जरी मालमत्ता खरेदी झालेली असली, खरेदी खत जरी त्यांच्या नावे झालेलं असलं, तरी या मालमत्ता खरेदी करण्याकरता वापरलेले पैसे हे कौटुंबिक पैसे होते, त्यामुळे ती मालमत्ता ही कौटुंबिक मालमत्ता ठरते. They filed a fresh suit in the year two thousand three seeking cancellation of the compromise decree and further seeking partition of the suit property. म्हणजे या पुढच्या पिढीने नंतर काय केलं की वाटपाचा आणि आधीच्या पिढीने जी compromise decree घेतली होती, जो समझोत्याने निकाल घेतला होता, तो रद्द करण्याकरता म्हणून दावा दाखल केला. The appellant's ground for challenging the said compromise decree is that the appellant's father was coerced by his brother and father to enter into said compromise. म्हणजे यांना आव्हान देण्याचं मुख्य कारण यांनी काय ठरवलं होतं, तर आपल्या वडिलांना त्यांची भावंड आणि त्या वडिलांचे वडील यांनी जबरदस्ती केली आणि ते compromise किंवा तो समझोता करायला भाग पाडलं. Once the court passes a compromise decree after such a satisfaction, the decree cannot be challenged in an appeal, as no appeal lie against a compromise decree. म्हणजे सगळ्या मुद्द्यांचा साधक बाधक विचार करून न्यायालयाने एकदा समझोता निकाल दिला की त्याच्या विरोधात कुठेही अपील करता येत नाही, कारण कायद्यात मुळात तशी तरतूदच नाहीये. Also, a compromise decree cannot be challenged by filing a fresh suit, as there is a bar on filing a fresh suit challenging the consent decree on the ground of the legality of the compromise. म्हणजे हा जो compromise decree किंवा कन्सेंट डिक्री किंवा समझोता निकाल झालेला आहे तो मुळातच गैर आहे, म्हणून तो रद्द करावा असा नवीन दावा सुद्धा दाखल करता येत नाही, त्याच्यावर सुद्धा कायदेशीर निर्बंध आहेत. पुढे सर्वोच्च न्यायालय म्हणतंय, The only remedy against a compromise decree is to file a recall application. म्हणजे तुम्हाला अपील करता येणार नाही, तुम्हाला नवीन दावा दाखल करता येणार नाही, मग नक्की करायचं काय, तर रिकॉल ऍप्लिकेशन तुम्ही दाखल करू शकता. ज्या न्यायालयामध्ये तो दावा प्रलंबित होता, दाखल करण्यात आला होता आणि समझोतानुसार समझोता निकाल देण्यात आला, त्याच न्यायालयामध्ये त्या निकालाविरोधात रिकॉल ऍप्लिकेशन दाखल करता येईल. Thus, even if we accept the contention of the appellants that their father was coerced To enter into a compromise which led to the passing of the consent decree, a fresh suit is still not a valid remedy. म्हणजे वादाकरता असं मान्य जरी केलं की यांच्या वडिलांना जबरदस्तीने तो समझोता करायला लावला आणि त्या अनुषंगाने समझोता निकाल किंवा compromise decree घेण्यात आली, वादाकरता हे खरं जरी मानलं तरी त्याच्याकरता नवीन दावा दाखल करणं हा कायदेशीर उपाय ठरत नाही. आणि जर तो उपाय कायदेशीर ठरत नसेल तर साहजिकच ते आणि त्याच्यावर केलेली सगळी अपीलं ही साहजिकपणे विफल होतात, जे या प्रकरणामध्ये झालं. म्हणजे समझोता करार झाला, त्याला आव्हान दिलेला दावा तो असफल ठरला, त्याच्याविरुद्ध उच्च न्यायालयात मागितलेली दाद ती विफल ठरली आणि त्याच्या विरोधात जेव्हा हे सर्वोच्च न्यायालयात आले तेव्हा तिथे सुद्धा त्यांच्या पदरी निराशा आणि अपयशच आलेलं आहे. याचं मूलभूत कारण असं की कायदेशीर तरतुदी ज्या आहेत, कायद्याने तुम्ही जे करायला पाहिजे ते न करता जर भलत्या गोष्टी तुम्ही करायला लागलात तर त्याच्यात तुम्हाला अपयश येणं हे जवळपास निश्चित असतं. म्हणून आपल्यापैकी ज्या लोकांचे वाद प्रलंबित आहेत त्यामध्ये त्यांचा समझोता होणार आहे किंवा होतो आहे आणि त्या अनुषंगाने ते समझोता निकाल घेणार असतील तेव्हा त्या लोकांनी समझोता निकाल घेण्यापूर्वी आपल्याला याच्या विरोधात दाद मागायची फार मर्यादित शक्यता आहे हे वेळीच लक्षात घ्या. त्या अनुषंगाने समझोत्याच्या अटी आणि शर्ती ठरवताना एकदा नाही, दोनदा नाही, दहादा विचार करा. सगळ्या अटी शर्ती नीटपणे नमूद करा आणि मगच तुमचा समझोता निकाल घ्या. कारण एकदा का समझोता निकाल आला की त्याच्या विरोधात दाद मागून तो उलटवणं हे अशक्य नसलं तरी अत्यंत कठीण मात्र आहे. म्हणजे उगीचच समझोता केला त्याच्यापेक्षा दावा चालवून निकाल घेतला असता तर बरं असं आपल्याला वाटणार नाही. याची दक्षता आपण समझोता करताना घेणं आणि त्या समझोता निकालाच्या अगोदरच सगळ्या बाबी तपासणं हे अत्यंत महत्वाचं आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.